यवतमाळ जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी मजुरीचे दर दुप्पट झालेत. गतवर्षी दहा रुपये किलो असलेले दर यंदा वीस रुपये किलोवर पोहोचलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार नऊशे सात क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक सहाशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार आठशे अठरा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक एक हजार एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे किल्ले थारूर. आवक नऊशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सोळा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठ्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे सोनपेठ. आवक दोनशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार आठशे अठ्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे सत्तर रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.